मुख्यमंत्री मोदयांची भेट मागली त्यांनी तात्काळ मला भेट दिली सुमारे पन्नास क्विंटल त्यांनी सर्व त्यांच्या लँड एस ऍक्ट आणि मान्य उच्च न्यायालयाचे आदेश हे कोणी त्या ठिकाणी कचऱ्याच्या टोपडीत टाकण्यात आलेले आहे घरासमोरची रुंदी सास मध्ये तीन वेळेस वाढवली याच्यात आमची चूक नाही आम्ही विकासाला तयार आहोत परंतु आम्हाला आर्थिक स्वरूपाचा मोबदला द्यावा हे महानगरपालिका आयुक्तांनी कुठल्याही कायद्यात न बसणारे अतिक्रमणाच्या नावाखाली मोहीम कधी अतिक्रमण मोहीम नाही ही दडपशाही मोहीम आहे मान्य मुख्यमंत्री महोदयाने माझं ऐकून घेतलं त्यांनी तात्काळ आमच्या निवेदनावर आदेश केला की महानगरपालिका आयुक्त तपासून कारवाई करावी आणि जो मोबा मला म्हणण्याचा जो पॅराग्राफ होता त्याचा साहेबांनी अनुदान केलं साहेबांनी स्पष्टपणे आदेश दिले की सगळ्यांना आर्थिक मोबदला द्यावा आणि कुठल्याही प्रकारे शहराच्या विकासाची विरोधात नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांना पटल्यानंतर त्यांनी तात्काळ मोबाद द्यायचे आदेश दिले मी त्यांचे आभार मानतो व महानगरपालिका आयुक्ताला सांगतो तुम्ही दबाब शेत या ठिकाणी थांबवावी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचं पालन करावं आणि तुम्हाला पाच

कुठल्या अधिकारामध्ये तुम्ही अंतिम नकाशा नसताना त्या ठिकाणी आळापाडी केली याचा खुलासा तुम्ही करावा आणि जर तुम्हाला अधिकार असेल तर मग जे माझे बांधव भगिनी मागणी करताय नवीन करतायची त्यांना परवानगी नाकारताय हे उत्तर देताय की हा अंतिम नकाशा नाही मग त्याची स्पष्टता द्यावी एक नकाशाचे तुम्ही दोन अर्थ कसे लावता आणि शेवटचा क्रमांक प्रश्न माझा अशा आहे की जर पाच दिवसाच्या त्यांनी कारवाई केली नाही तर बाय नेम ही शिका या अधिकाऱ्यांसाठी मी हायकोर्टात जाणार मान्य मुख्यमंत्र्यांचा आदेश मान्य हायकोर्टाचा आदेश यांनी पालन केलं नाही यांच्यावर मी एन्क्वायरी कमिटी मागणार मी सेंट्रल विजिलन्स कमिशनकडे जाणार यांच्यावर चौकशी मागणार आणि स्पष्टपणे सांगतो आतापर्यंत तुम्ही जे पाडापाडी केली याचा हिशोब जनतेला द्या तुम्ही सगळ्यांना आर्थिक मोबदला द्या त्यानंतरच कारवाई करावी मान्य पोलीस आयुक्तांना विनंती करतो की जुने अठरा कोटी रुपये बंदोबस्ताची माझ्या माहितीप्रमाणे ठेवलेलं आहे या बंदोबस्ताची मला माहीत नाही तुम्ही जुने पैसे त्यांना मागावे सर्व नागरिकांचे कागदपत्र तपासावे त्यानंतर जवळ तुम्ही बंद ठेवणे ही कळकळीची आपल्याला विनंती आणि शेवटचा प्रशासकाने सर्व प्रक्रिया केल्यानंतरच नवीन घरांना हात लावावा अन्यथा आम्ही ही कारवाई कायद्याच्या भाषेत होऊन देणार नाही गरजपडे आम्ही रस्त्यावर होतो आणि जो फक्त आमच्या भावांना बघीवांना मोबाला मिळत नाही न्यायालयीन आंदोलन घरी चौकशी जे जे लोक महानगरपालिकेमध्ये या पाडापाडीसाठी होते पाच सर्व लागेल न्यायालयासमोर द्यावं लागेल याचा भान त्यांनी ठेवावं त्या काळामध्ये त्यांचा कोणाकोणाशी संपर्क झाला याचा सिद्ध डेटा देखील आम्ही काढणार आहोत कोण कोण अधिकारी बिल्डरच्या ऑफिसवर विमान पळवून येताना कुठं कुठं बसले याचा देखील डेटा आम्ही काढणार आहोत आम्ही काढणार म्हणजे आम्ही चौकशीमध्ये काढायला जाऊ मग हजूसारख्या ठिकाणी जर मागचे सरकार मोबदला देत असेल तर तुम्ही का दिला नाही मुकुलवाणी चिकल गाण्यामध्ये मागच्या सरकारने असेल तर तुम्ही का देणार नाही तेव्हा तुम्ही कारवाई थांबावी जनतेला पैसे द्यावे जनतेला तुम्ही आर्थिक शब्द मोबदला द्यावा परत कारवाई करावी आम्ही सहकार्य करू परंतु तुम्ही मोबदला देणार नाही फुकड्यामध्ये कारवाई कराल तर याचा आम्हाला विरोध राहील आमची तुमची दुशणी नाही परंतु सुद्धा असं म्हणाले की आम्ही सर्व लोकपद प्रतिनिधींनी असं ठरवलं आहे की या कारवाई दरम्यान जायचं नाही जी कारवाई होती ती योग्य होती हे बघा आमदार मंत्री साहेब बोलले पण आमदार काय बोलले याच्यामध्ये मला जाण्यात इंटरेस्ट नाही मी राज्याच्या मुख्यमंत्रीला एक नंबरचा व्यक्ती समजतो आणि कॅबिनेटचे ते प्रमुख आहेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले तर मुख्यमंत्री ज्यावेळेस आदेश देतात ते फडणवीस साहेब आदेश देतात ते विचार करून कागदपत्र कारवाई केली यांना याची चौकशी करा त्याची मी वाट पाहिजे आणि मान्य पालकमंत्री आधारितप्रतीने बोलले मला माहित नाही त्याचं उत्तर त्यांनी द्यावं त्यांचं विनोद पाटील म्हणून सर्वसामान्य रस्त्यावर निदर्शन पाच दिवसाच्या आतमध्ये जर महानगरपालिका आयुक्तांनी जाहीर केलं नाही हे मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाचं पालन करून मोबदल्याचं मी या ठिकाणी जाहीर करतो तर त्यांचे त्यांचे घरं पाडले या सर्वांना घेऊन मी मान्य आयुक्तांच्या घराच्या बाहेर राहायला स्वतः जाणार आणि मी त्यांना घराच्या बाहेर पडू देणार नाही मग त्यांना ना कारवाई करण्यात कायदेशीर कारवाई करते मी कायदेशीर कारवाई केंद्रावर करणार

सर्वंटी मां तयारी क